तु हि रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या गुरुवार 30 ऑक्टोबरच्या episode मध्ये एक खूप धमाकेदार ट्विस्ट आलाय. आपल्या सर्वांना जे पाहायचं होतं ते घडणार आहे. म्हणजे दिवाळीच्या पार्टीमध्ये अर्णव आणि ईश्वरीचा खुल्लम खुल्ला रोमांस होणार आहे. दोघेजण खूपच रोमॅन्टिक कपल डान्स करणार आहे. एकमेकांच्या खूप जवळ येतील आणि त्यांचा हा रोमॅन्टिक डान्स पाहून घरातील सगळे तर खुश होतील, पण राजेश, लावण्या, वल्लरी यांचा चांगलाच जळफळाट होईल आणि लावण्या मोठा धिंगाणा घालणार. अर्णवला म्हणणार, ही मुलगी तुझ्या लायकीची नाहीये, ती मोठा प्लॅन करून तुझी बायको बनलीये. आणि अर्णव लावण्याला चांगलंच सुनावणार, म्हणणार, माझ्या बायको विरुद्ध मी एक शब्द सुद्धा ऐकून घेणार नाही, तिच्या विरुद्ध काहीच बोलायचं नाही. म्हणजे आता अर्णव आणि ईश्वरीचा रोमॅन्टिक डान्स तर आपल्याला पाहायला मिळेल, पण राजेश आणि लावण्याची जिरलेली सुद्धा पाहायला मिळेल. मग हे सगळं घडणार तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ईश्वरी तिच्या खोलीमध्ये आवरासावर करत असते. तिच्या हातात देवी आईच्या कुंकवाचा करंडा असतो, पण हा करंडा तिच्या हातातून खाली पडतो आणि संपूर्ण कुंकू जमिनीवर सांडतं. देवी आईचं कुंकू जमिनीवर सांडले त्यामुळे ईश्वरीला मोठा धक्काच बसतो आणि हा खूप मोठा अपशकुन आहे. आता आपल्या सौभाग्यावर मोठं संकट येणार आहे, अर्णव सरांवर मोठं संकट येणार आहे, म्हणून ईश्वरी खूप घाबरते आणि ढसाढसा रडू लागते. हे कुंकू खाली पडले यावर तिचा विश्वासच बसत नाही. देवी आई, आता काय होणार? अर्णव सरांवर धोका तर नाही ना? हा अपशकुन कसा झाला? माझ्याकडून एवढी मोठी चूक कशी झाली? असं म्हणत ईश्वरी ढसाढसा रडू लागते. तिला कळतच नाही एवढी मोठी चूक ती कशी काय करू शकते. ती खूप दुःखी होते. तर इकडे राजेश याने ज्या बायकांना बोलवलेलं असतं, अर्णवची सुपारी दिलेली असते, अर्णवला जीवेनिशी मारण्यासाठी पैसे दिलेले असतात, त्या बायकांना विचारतो, तुम्ही सगळी तयारी केली आहे ना? या बायका म्हणतात, साहेब तुम्ही आता आम्हाला एवढे पैसे दिले आणि त्या दिवशी आम्हाला सगळं समजावून सांगितलंय, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आमच्या कामात खूप तरबेज आहोत. ज्या क्षणी आम्हाला संधी मिळेल ना त्या क्षणी आम्ही त्या अर्णवला संपवणार आणि कोणाला कळणार सुद्धा नाही की अर्णव बरोबर हे काय झालं, कोण आलं आणि कुठून अर्णवचा गेम करून गेलं हे कोणालाच समजायचं नाही. या बाईचा हा कॉन्फिडन्स पाहून राजेश चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, मला तुझा कॉन्फिडन्स आवडलाय, असंच चांगलं काम कर. आणि तो तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात त्याला वाटतं की अर्णव आता तुझं काही खरं नाही, आज तू देवाघरी जाणार, ढगात जाणार, आणि तो खूप खुश होतो. तर इकडे अर्णव रूम मध्ये येतो तेव्हा त्याला दिसतं की ईश्वरी जमिनीवर बसलीये आणि ढसाढसा रडते. ईश्वरीला पाहून तो विचारतो, ईश्वरी काय झालं तुला रडायला, का रडतेस तू? ईश्वरीला खूप राग येतो आणि ती रडता रडता म्हणते, अर्णव सर तुम्हाला दिसत नाहीये का? देवी आईच्या पायाजवळचं कुंकू खाली पडलंय जमिनीवर, खूप मोठा अपशकुन झालाय आणि तुम्ही मला विचारताय की काय झालंय, तू का रडतेस? अर्णव म्हणतो, कुंकूच तर आहे ना, पडू शकतं, तू एवढं का रडतेस, काय एवढं टेन्शन घेतेस? ईश्वरी अर्णववर चिडून म्हणते, साधं कुंकू नाहीये ते, मला आजीने दिले होतं, देवी आईच्या पायातलं कुंकू आहे ते, सौभाग्याचं लेणं असतं आणि ते कुंकू असं जमिनीवर पडले म्हणजे खूप मोठा अपशकुन झालाय, माझ्या सौभाग्यावर संकट येणार आहे. अर्णव म्हणतो, आजच्या काळातली मुलगी आहे तू, असं शकून अपशकून नसतं मानायचं, असं काहीच नसतं.
तेव्हा ईश्वरी म्हणते, मी सुद्धा नाही मानत सर, पण आपल्या माणसांबद्दल असं अपशकून शकून आपण मानत असतो, आपल्या माणसांची काळजी तर वाटतच असते ना. हे ऐकून अर्णवला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, तू तर म्हणाली होतीस ना की आपलं नातं हे फक्त जगाला दाखवण्यासाठी आहे, आपण काही खरे नवरा बायको नाहीये आणि तू मला आपला माणूस म्हणते का? तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे पाहू लागते. तर इकडे राजेश हा आपल्या रूम मध्ये येतो. तेव्हा त्याला आठवतं की अर्णवने काय केलं होतं. अर्णवने चक्क मला ईश्वरीच्या पायावर डोकं ठेवायला लावलं, त्याचं चॅलेंज पूर्ण केलं. त्यामुळे तो खूप चिडतो आणि म्हणतो, अर्णव तू माझा खूप मोठा गेम केलास, तू मला तुझ्या बायकोच्या पायावर डोकं ठेवायला लावलं, तिच्या पायाची पूजा करायला लावली ना, आता मी तुला पश्चाताप करण्याची संधी सुद्धा देणार नाही. आज रात्री तू ढगात जाणार, मग तेथून गेल्यावर नवीन नवीन प्लॅन बनव आणि मग मी तुझ्या बायको बरोबर माझ्या इंदोरी जिलेबी बरोबर लग्न करणार आणि सुखात राहणार. मी ज्या बायकांना बोलवलं ना त्या खूप डेंजरस आहे, त्या त्यांचं काम करून जातील तरी कोणाला कळायचं नाही. तुला काय वाटलं, तू आज दिवाळीची पार्टी त्या इंदोरी जिलेबी बरोबर साजरी करशील का? ही दिवाळीची पार्टी पार्टी नाही राहणार तर तुझी शोकसभा होणार आहे. मला तर खूप काम आहे, तुझ्या शोकसभेसाठी मला चांगली स्पीच तयार करून ठेवावी लागेल. अर्णव किती चांगला होता, त्याने सगळ्या जगासाठी किती काय काय केलंय हे सगळं पाठ करून ठेवावं लागेल. असं म्हणून राजेश चांगलाच खुश होतो आणि आज अर्णव ढगात जाणार यासाठी तो निश्चय करतो. तर ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, मी जरी असं म्हणाले असले की आपलं नातं फक्त जगासाठी आहे तरी तुम्ही माझ्यासाठी खूप महत्वाचे आहात. तुम्ही माझ्यासाठी कोण आहात ना हे तुम्हाला माहिती नाहीये. अर्णव विचारतो, मिस इंदोर, काय महत्व आहे माझं तुझ्यासाठी, मी कोण आहे तुझ्यासाठी? ईश्वरी काही बोलणार पण ती स्वतःला थांबवते आणि काहीच बोलत नाही आणि म्हणते, अर्णव सर मला ते नका विचारू, आता मला खूप टेन्शन आलंय, आता या कुंकवाचं काय करायचं? कुंकू असं सांडणं हे चांगलं नसतं, खूप मोठा अपशकुन असतो. देवी आईच्या पायाजवळचं कुंकू हे सौभाग्याचं लेणं असतं, खूप महत्वाचं असतं. आणि ईश्वरी हे कुंकू या करंड्यामध्ये पुन्हा भरू लागते. अर्णव तिच्याकडे एकटक पाहत असतो. ईश्वरी आता मला म्हणाली की तुम्ही माझ्यासाठी खूप महत्वाचे, पण मी तिला विचारल्यावर ती काहीच बोलली नाही. ईश्वरी आपल्यावर प्रेम करते का? तिच्या मनात आपल्याविषयी काय आहे याचाच विचार तो करत असतो, पण ईश्वरी काहीच बोलत नाही आणि ती हे कुंकू पुन्हा करंड्यात भरत असते. हा खूप मोठा अपशकुन झालाय, अर्णव सरांवर कोणतं संकट तर येणार नाही ना याची काळजी तिला वाटत असते. थोड्या वेळानंतर घरामध्ये पार्टीची सगळी तयारी झालेली असते. सगळी पाहुणे मंडळी येत असतात. लावण्या आणि वल्लरी सुद्धा तेथे तयार होऊन येतात. वल्लरी चिडून म्हणते, ही इंदोरी पोरी घरात आल्यापासून सगळं काही बदललंय, तिचं महत्व खूप वाढलंय, आजची पार्टी सुद्धा तिच्यासाठीच आहे असं वाटतंय. सगळा मेनू सुद्धा इंदोरी आहे, त्यानंतर शेफ सुद्धा इंदोरहून आले, मला हे बिलकुल आवडत नाहीये. लावण्या म्हणते, खरंय, आपल्याला या घरात काहीच महत्व राहिलेलं नाहीये. वल्लरी तिला समजावून सांगते, नको टेन्शन घेऊ, जरी ही पार्टी त्या ईश्वरीसाठी असली ना तरी खरी मजा आपण करणार आहे. मला कोठे काडी लावायची चांगलंच माहिती आहे. पहा मी तिची पार्टी कशी स्पॉइल करते, तिला काहीच एन्जॉय करू देणार नाही आणि खरा एन्जॉय आपण दोघीच करणार असं ती लावण्याला सांगते. त्यामुळे लावण्याला चांगलाच आनंद होतो. तर इकडे ईश्वरी रूम मध्ये असते. तिच्या हातात कुंकवाचा करंडा असतो आणि ती टेन्शन मध्ये असते.
त्यामुळे अर्णव तिला म्हणतो, ईश्वरी जर तुझी पार्टीत जायची इच्छा नसेल ना तर मी सगळ्यांना सांगतो की आम्ही येणार नाहीये. ईश्वरी म्हणते, असं कसं सर, तुम्ही एवढी पार्टी ठेवली आहे, सगळे पाहुणे जमलेत, आपण जाऊया पार्टीमध्ये. तिने सगळ्या साड्या काढून ठेवलेल्या असतात, पण कोणती साडी नेसावी हेच ईश्वरीला समजत नाही. अर्णव विचारतो, काय झालंय, कोणती साडी नेसावी ते कळत नाहीये का? मी तुला साडी सिलेक्ट करून देतो, मी सांगेल तीच साडी नेस. ईश्वरी विचारते, तुम्ही मला साडीबद्दल सांगणार का? अर्णव म्हणतो, तू विसरलीस वाटतं, एवढ्या मोठ्या फॅशन स्टुडिओचा मालक आहे मी, सीईओ आहे, दिवसभर कपड्यांमध्येच असतो, कोणते कलर कॉम्बिनेशन कोणाला चांगले दिसतील हे माझ्यापेक्षा जास्त कोणालाच कळत नाही. ईश्वरी हो म्हणते आणि अर्णव तिच्यासाठी एक साडी सिलेक्ट करतो. ही ऑरेंज कलरची साडी ईश्वरीला सुद्धा खूप आवडते. ती खुश होते आणि म्हणते, खरंच खूप सुंदर साडी निवडली तुम्ही सर, मी सुद्धा तुमच्यासाठी एक कुर्ता निवडलाय, तुम्ही सुद्धा तोच घाला, असं म्हणून ती अर्णवला एक कुर्ता आणून देते. अर्णव हा कुर्ता पाहून खूप खुश होतो आणि तयार होण्यासाठी जातो. तर या साडीकडे पाहून ईश्वरीही खुश होते. अर्णव सरांची चॉईस खूप भारी आहे याचा तिलाही आनंद होतो. तर इकडे ज्या बायकांना राजेशने अर्णवला मारण्यासाठी बोलवलेलं असतं त्या बायका घरामध्ये येतात आणि सर्वांना ज्यूस सर्व करू लागतात. तर वल्लरी आणि लावण्याने प्लॅन बनवलेला असतो. ईश्वरीच्या ज्यूसमध्ये गुंगीचं औषध टाकायचं असं त्यांनी ठरवलेलं असतं. वल्लरी या ज्यूसच्या ग्लासमध्ये हे औषध टाकणार, इतक्यात मामाचा तिला धक्का लागतो आणि ही बाटली खाली पडते. मामाला कळतच नाही की कशाचा आवाज आलाय. तर वल्लरीला विचारतो, काही काचेचं खाली पडलंय का? तर वल्लरी म्हणते, मला तर कसलाच आवाज आला नाही. मामा म्हणतो, पण मला काहीतरी आवाज आला आणि तू इथे काय करतेस, एवढे पाहुणे येत आहे, त्यांची काळजी घ्यायची, विचारपूस करायची, जा, असं म्हणून तो तिथून निघून जातो. तर मामी चिडून म्हणते, चुकीच्या वेळेवर कसं यायचं हे यांच्याकडून शिकून घ्यायला हवं. लावण्या म्हणते, पण ही बाटली तर फुटली, दुसरी बॉटल आहे का? वल्लरी सांगते, दुसरी बॉटल नाहीये, पण तू काळजी करू नको, माझ्याकडे एक से बढ़कर एक प्लॅन आहे, पहा मी आता काय करते. तर इकडे या बायकांना पाहून वल्लरीला संशय येतो की या बायका नेमक्या कोण आहेत आणि यांना कोणी बोलवलंय. वल्लरी या बाईला बोलवते आणि विचारते, तुम्ही कोण आहात? ही बाई खोटं सांगते, आम्ही अर्णव सरांच्या कंपनीतील कॅन्टीन मध्ये काम करतो, येथे मदतीसाठी आलोय. वल्लरी त्यांना सांगते, मग नीट काम करा, सगळ्या पाहुण्यांची काळजी घ्या, त्यांना स्नॅक्स आणि ज्यूस सर्व करा. ही बाई हो म्हणते. ही बाई आपल्या दुसऱ्या साथीदारांजवळ येते आणि त्यांना सांगते, तुम्हाला आपलं काम माहिती आहे ना, आता ज्या माणसाने लाल कुर्ता घातलाय त्या माणसाला आपल्याला संपवायचंय, जेव्हा संधी मिळेल तेव्हा त्याच्यावर हल्ला करायचा. सगळ्या बायका म्हणतात, हो आम्ही आमचं काम चोख बजावू. या बायकांच्या हातात जे काही ट्रे असतात त्या ट्रेच्या खाली चाकू लपवलेले असतात आणि जेव्हा संधी मिळेल तेव्हा त्या अर्णववर हल्ला करणार असतात. राजेश हे सगळं पाहत असतो, या बायकांकडे लक्ष ठेवून असतो. या बायकांनी जाम भारी तयारी केली आहे म्हणून तो चांगलाच खुश होतो. या बायका संपूर्ण घरामध्ये अर्णवकडेच लक्ष ठेवून असतात की अर्णव कधी येतोय आणि आपण त्याच्यावर हल्ला करतोय. त्यामुळे राजेश सुद्धा खुश असतो. सगळेजण पार्टीमध्ये येत असतात. तेवढ्यात नम्रता पार्टीमध्ये येते. तिला पाहून आकाश चांगलाच खुश होतो आणि हे दोघे एकमेकांना हॅपी दिवाळी असं विश करतात. मामा सुद्धा नम्रताला हॅपी दिवाळी म्हणतो. पण हे सगळं पाहून वल्लरीला मात्र खूप राग येतो आकाश हा नम्रताशी बोलतोय, तिला हॅपी दिवाळी विश करतोय, हे तिला काही आवडत नाही. आणि त्याच वेळेस ईश्वरी आणि अर्णव रेडी होऊन तेथे येतात. ईश्वरी आणि अर्णव हे दोघे खूप सुंदर दिसत असतात, एकमेकांना सूट होत असतात. ईश्वरी तर खूपच छान दिसत असते. तिची ऑरेंज रंगाची साडी, तिचा मेकअप सगळंच भारी झालेलं असतं. आणि तिला पाहून राजेश हा तिच्याकडे एकटक पाहतच राहतो आणि पुन्हा एकदा तिच्यावर लट्टू होतो. ईश्वरी आणि अर्णव सगळ्यांना भेटायला येतात. नम्रताला पाहून ईश्वरी खूप खुश होते. दोघे एकमेकींना भेटतात, हॅपी दिवाळी विश करतात. नम्रता ईश्वरीचं कौतुक करते की तू आज खूप छान दिसते, हा तुझ्या आवडीचा कलर आहे ना. हे ऐकून अर्णवला सुद्धा आनंद होतो की आमच्या दोघांची कलर चॉईस सुद्धा मॅच व्हायला लागली आहे. तर आकाश अर्णवला विचारतो, मग काय तुझा कुर्ता सुद्धा वहिनीनेच निवडला असेल ना? त्यामुळे अर्णव लाजतो. अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही खुश होतात आणि त्यांना खुश पाहून मामा, आकाश, नम्रतालाही आनंद होतो. पण राजेश आणि लावण्याचा मात्र चांगलाच जळफळाट होतो. या दोघांचं प्रेम पाहून ते खूप चिडतात. नम्रता ईश्वरीला म्हणते, आज तू या ऑरेंज रंगाच्या साडीमध्ये खूप छान दिसते, तुझ्यासाठी साडी कोणी सिलेक्ट केली? जिजूंनीच केली असेल ना? ईश्वरी लाजते. तर अर्णवला सुद्धा आवडतं की आपली आणि ईश्वरीची चॉईस एकच आहे आणि हा तिच्या आवडीचा कलर आहे. या दोघांचं सगळेजण कौतुक करत असतात. त्यामुळे लावण्या आणि राजेशचा चांगला जळफळाट होतो. आकाश आणि नम्रता आम्हाला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचंय असं म्हणून तेथून निघून जातात. सरप्राईज काय असेल याचाच विचार हे दोघे करू लागतात. ईश्वरी उभी असते तर अर्णव तिच्या मागून हात ठेवतो आणि तिला जवळ घेतो. ईश्वरी अर्णवकडे लाजून पाहते. हे दोघे एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात आणि एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून गेलेले असतात. पण त्यांचं हे प्रेम पाहून लावण्या राजेशचा मात्र चांगलाच जळफळाट होतो. तर राजेशने ज्या बायका बोलवलेल्या असतात, मारेकरी बोलवलेल्या असतात, त्या अर्णववर लक्ष ठेवून असतात आणि योग्य संधीची वाट पाहत असतात. तेवढ्यात एक कपल तेथे येतं आणि ते अर्णव आणि ईश्वरीचं खूप कौतुक करतात की तुम्ही मुंबईतील सर्वात सुंदर कपल आहात, खूप छान दिसताय. अर्णव आणि ईश्वरीला आनंद होतो आणि हे दोघे पुन्हा एकदा एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, पाहिलं का, आपण दोघे एकमेकांना सूट होतोय, आपण सर्वात सुंदर कपल आहोत असं लोक म्हणताय. ईश्वरीलाही आनंद होतो आणि ती अर्णवकडे प्रेमाने पाहू लागते. दोघांना कशाचंही भान राहिलेलं नसतं. आपण पार्टीत आहोत हे सुद्धा त्यांच्या लक्षात राहत नाही आणि दोघे खूप रोमॅन्टिक होतात. पुढील episode मध्ये आपण पाहू की दिवाळी पार्टीमध्ये अर्णव आणि ईश्वरी हे दोघे कपल डान्स करणार, रोमॅन्टिक डान्स करणार, एकमेकांच्या खूप जवळ येणार, एकमेकांमध्ये ते हरवून गेलेले असतील आणि हे पाहून लावण्या आणि राजेश यांचा खूप जळफाट होईल. राजेश तर काहीच करणार नाही, पण लावण्या रागारागाने एक काचेचा ग्लास जमिनीवर फोडणार, या दोघांचा डान्स थांबवणार आणि ती अर्णवला म्हणेल, अर्णव तू हे काय करतोय? ही मिडल क्लास ऐश्वरी तुला शोभते का? आणि तू तिच्यावर काय डान्स करतोय? तुला माहित नाहीये तुझ्याशी लग्न करण्यासाठी तिने किती मोठा प्लॅन तयार केला होता. ज्या दिवशी तुला हे कळेल ना, तू तिच्याशी कोणतंच नातं ठेवणार नाही. ईश्वरीला वाईट वाटणार तर अर्णव लावण्यावर चिडून म्हणेल, लावण्या बस झालं, आजपर्यंत मी खूप सहन केलं पण यानंतर नाही. ईश्वरी माझी बायको आहे आणि तिच्या विरुद्ध तू काहीच बोलायचं नाही. तिच्या विरुद्ध मी आता त्यानंतर काहीच सहन करणार नाही. त्यामुळे वल्लरीला मात्र खूप राग येईल, ईश्वरी घाबरलेली असेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत तु हि रे माझा मितवा या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.